Hello friends, good morning, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वामी, माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि वाईट लोकांपासून मला दहा हात लांब ठेवा. तर सकाळ झालेली होती आणि माझी आंघोळ वगैरे झाली, मस्त देवपूजा वगैरे झाली. देवपूजा होऊन खूप टाईम झालेला होता. आजचा आहे बुधवार आणि इथं बघू शकता बुधवारची रांगोळीसुद्धा काढलेली आहे. तर सकाळी सकाळी मी लवकर लवकर कामं आवरायला घेतले. मला रूमचं पण बघायचं आहे, रूम शिफ्ट करायची आहे. इकडे बघू शकता सगळं किचन ओट्यावर राडा पडला आहे, रात्रीचे भांडे पण पडलेले आहेत घासायचे. आणि इकडे दूध तापवायला ठेवला होता तर ते दूध दूध पण उतू गेलेलं आहे. तर असो, आता मी इथं हे सगळं क्लीन करून घेणार आहे. त्याच्या अगोदर इकडे झाडू फरशी वगैरे पण पडलेली आहे तशी. आणि म्हणलं एक व्हिडिओ छोटासा शूट करून टाकून द्यावं आणि नंतर कामाला लागावं.
तर फ्रेंड्स, ते म्हणतात ना की स्वामी स्वतः आपल्या भक्तांच्या मदतीसाठी नाही येऊ शकत, तेव्हा ते दुसऱ्यांना पाठवतात आणि खऱ्या स्वामी भक्तांनाच पाठवतात. तर माधुरीताई तशाच माझ्या जीवनात आल्यात आणि खरंच माधुरीताईमुळे एक मला जीवनदान मिळालं असं समजते आणि मी नवीन लाईफ जगण्याचा प्रयत्न करते. बाकी माझ्या आयुष्यात, माझ्या पास्टमध्ये, माझ्या भूतकाळात काय झालं मला काहीच घेणं देणं नाही आणि ते आठवून स्वतःला त्रास पण करून घ्यायचं नाही. पण ते म्हणतात ना, काही गोष्टी घडणं आयुष्यामध्ये खूप गरजेचे असतात, कारण त्याच्यावरूनच आपण अनुभव घेत जातो. देव पण संघर्ष त्याच्याच आयुष्यात देतो ज्याच्यामध्ये समोर त्या संघर्षाला तोंड देऊन समोर जाण्याची ताकद असते, बरोबर? तर खूप काही सहन केलं, खूप म्हणजे असं वाटतं आता बस झालं, इथून पुढं तरी चांगले दिवस बघायला भेटत. कारण एक तुम्ही स्वतःला माझ्या ठिकाणी ठेवून बघा, आई वडील नसताना माझा सांभाळ माझ्या आजीने केलं, लहानाचं मोठं केलं, कसं का होईना शिक्षण दिलं. त्याच्यानंतर लग्न झालं, मी स्वप्न खूप बघितले होते लग्नानंतर की लाईफ पार्टनर असा असेल तसा असेल, बऱ्याच गोष्टी, आणि ते सगळे स्वप्नभंग झाले. त्याच्यानंतर बऱ्याच संकटांना तोंड दिलेलं आहे, जे की मी सगळं माझ्या जुन्या यूट्यूब चॅनलवर व्यक्त करून दाखवलं होतं. पण जाऊ द्या, ते म्हणतात ना, जे होते ते चांगल्यासाठी होते, जे झाले ते पण चांगल्यासाठी झाले आणि जे होणार आहे ते पण चांगल्यासाठीच होणार आहे. त्यामुळं फक्त स्वामींवर विश्वास ठेवायचा आणि आयुष्यात पुढे पुढे चालत राहायचं. कारण माणसाचं आयुष्य हे एकदाच भेटलेलं असतं आणि याला संपवून आपण जेव्हा हे आयुष्य संपवून टाकतो ना स्वतःहून, त्यावेळेस आपण कितीही योग्य असेल तरी लोकांच्या नजरेत वाईट होऊन जातो. पण आपण कितीही त्रासातून जात असेल तरीसुद्धा आपण जगत राहतो ना, तर आपल्याला एक ना एक दिवस लोकं चांगले बन बोलतील किंवा चांगलं समजतील किंवा एक ना एक दिवस त्यांचे मतं आपल्याबद्दल बदलतील, हे तर नक्कीच आहे, बरोबर ना?
त्याच्यामुळे मी न हार मानता, आणि मला माहिती की बिना आईचे दिवस कसे असतात आणि आज जे काही माझ्यावर संकटं आलेत, जो काही मला त्रास होतोय, हे याचं कारण फक्त एकच आहे की आईवडील नाहीत. कोणी फॅमिली असते, आईवडील असते, बहीण भाऊ असते, सगळी फॅमिली चांगली असती, नातेवाईक असते, काहीतरी कोणाचा तरी सपोर्ट असताना तर आज जे काही माझ्यासोबत घडत आहे ते घडलंच नसतं. त्याच्यामुळे म्हणतात कोणी का कोणी असो नसो, पण एक डाव बाप नसलाच चालते, पण आई असणं खूपच गरजेचं आहे, मग ती कशी का असो ना. त्याच्यामुळे मला माहिती मला आईचं प्रेम भेटलं नाही, खूप त्रास होतो, खरंच खूप वाईट दिवस. मी अक्षरशः मी लहानपणापासूनच बघत आलेली की आई किती महत्त्वाची असते. जेव्हा दुसऱ्या ज्या माझ्या मैत्रिणी राहायच्या, त्यांच्या आया राहायच्या, त्यावेळेस मला त्यांच्याकडे बघून असं वाटायचं की काश माझी पण आई असती. खूप वाईट वाटायचं खूप. पण आपण बोलून दाखवणार कोणाला. आणि आजीच्या समोर रडली तर मग आजी म्हणायची की मी कशाची कमी करते तुला, तुझी आई जिवंत असती तर एवढं प्रेम देऊ शकली नसती जेवढं प्रेम मी देते. आणि मी रडली की मग आजी पण रडायची, त्याच्यामुळे मग मी रडायचीच नाही. आणि मला र- खूपच म्हणजे कंट्रोल नाही होत असेल, खूप त्रास होत असेल, एखाद्या दिवस मम्मीची खूपच आठवण आली असेल, त्यावेळेस मी आहे ना हातरुणात रात्रीची झोपताना मी रडायची. काय करू, कारण मला आजीलाही त्रास द्यायचा नव्हता. तर खूप म्हणजे खूप वाईट दिवसांना समोर गेलेली आहे. आता असं वाटतं कुठंतरी चांगले दिव दिवस याव, माझ्याकडून काही चुकलं बुकलं सगळ्या गोष्टीची माफी मागून पुढं जाव आणि बस झालं. आता असं वाटतं की म्हणजे चुकून त्या चुका घडल्यात माझ्या हातून की अनोळखी लोकांना जवळ करणं, त्यांच्यावर विश्वास ठेवणं, त्यांच्यावर विश्वास ठेवून एकदम काळजाजवळ जवळ धरणं त्यांना की ही आपली आई आणि ही आपली ताई आणि ही आपली बहीण, ही आपलं भाऊ. खूप चुकली मी या बाबतीमध्ये, कारण हे जे दुनिया आहे ना आत्ताची, खूप कलियुग आलेलं आहे. इथं कोणीच कोणाचं नाही, इथं रक्ताचं पण आपलं नाही. आता असं वाटतं कुठंतरी सुखाचे दिवस बघायचे आहेत. मी जर चुकी केली असेल, मी जर चुकली असेल तर देव मला त्याची सजा नक्कीच देईल. आणि चुका झाल्या असतील माझ्याकडून, त्याच्यामुळे हे दिवस मला बघायला भेटत आहे किंवा जे काही मी भोगत आहे आता, मला जो काही त्रास होतो आहे, ज्या दिवसातून मी जात आहे ना, तर होऊ शकते आता हे एक प्रकारे सजाच समजा. इथून पुढं हे दिवस जर निघून गेले ना, आज ना उद्या हे दिवस निघूनच जातील. पण जे लोकं माझ्या मनातून उतरले आहेत ना, ते लोकं नेहमी उतरलेच राहतील, त्यांची जागा ते पहिलेसारखी होऊ शकणार नाही. कारण मी खूप जीव लावला, खूप आपलं समजलं, जवळचं समजलं. मला आता इथून पुढं कोणाचेही नावं घ्यायचे नाही, कोणाबद्दल काहीच बोलायचं नाही. आणि माधुरी ताईने सुद्धा मला सांगितलेलं आहे, कोणाचेही नाव घेऊ नको, काही बोलू नको, तुझं डेली रुटीन शेअर कर आणि यूट्यूब चॅनलच्या भरोश्यावर तर अजिबात बसू नको. बघितलं ना आता तुझं चॅनल कसं गेलं, कधी काय होईल सांगता येत नाही, त्यामुळे यूट्यूबच्या भरोश्यावर अजिबात बसू नको. काही का असो ना, पाच दहा हजाराची छोटी मोठी नोकरी कर, त्याच्यानंतर साईड बाय साईड एक यूट्यूबसाठी एक मनोरंजन म्हणून, एक तुला करमणूक म्हणून तू व्हिडिओ काढ, पण पूर्णपणे यूट्यूबवर किंवा सोशल मीडियाच्या कोणत्याही प्लॅटफॉर्मवर डिपेंड राहू नको, याच्यात आयुष्य नाही. मला बऱ्याच गोष्टी माधुरीताईंनी समजून सांगितल्या, तेव्हा असं वाटतं की खरंच माधुरीताई जर आधी ज्या वेळेस मी
चुकीच्या लोकांना आयुष्यात आणलं. त्यावेळेसच जर योग्य व्यक्ती माझ्या आयुष्यात आली असती, म्हणजेच माधुरीताईची आणि माझी ओळख जर दोन हजार वीसमध्ये झाली असती ना, जेवढं काही मी दोन हजार वीसपासून किंवा त्याच्या अगोदर पण खूप काही सहन केलेलं आहे, तर त्या गोष्टी कदाचित मला चांगलं मार्गदर्शन भेटलं असता. कारण कोणी नसल्यामुळे, योग्य ते मार्गदर्शन करणारे व्यक्ती न भेटल्यामुळे हे ज्या काही गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्या आहेत ना, त्याला हेच कारण आहे की योग्य तो व्यक्ती मार्गदर्शन करणारा मला नाही भेटला. आता माधुरीताईसारखे एवढे महान व्यक्ती मला भेटलेत ना, खरंच मी स्वतःचे एवढे नशीब मानते की कोणी कोणासाठी एवढं करत नाही आणि त्या बिचाऱ्या एवढ्या लांबून माझ्यासाठी धावत आल्या. त्याच्यानंतर खूप म्हणजे ते सगळ्या काही गोष्टी अशा पर्सनल पण शेअर करण्या गरजेचं नाही आहे, पण एकच वाटतं की एक आईचं प्रेम काय असतं हे त्यांच्याकडून वाटतंय मला, की त्यांच्या मनामध्ये माझ्यासाठी खूप वाईट वाटतं की हिला आई वडील नाही, जाऊ दे बिचारी चुकली भरकटली, त्याच्यामुळे ते खूप जीव लावतात. आता पर्सनल आमचं बोलणं जास्त नाही सांगू शकत, पण एवढंच त्यांच्या बोलण्यातून मला प्रत्येक वेळेस असं फील होतं की किती चांगल्या आहेत त्या माधुरीताई, किती चांगल्या आहेत. त्यांची माझी ओळख जर आत आधी झाली असती ना, तर आत्तापर्यंत तर मी किती सुखी असती. चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलं असतं. पण आत्ता पण ते करत आहेत, जाऊ द्या, ते म्हणतात ना देर आहे दुरुस्त आहे, काही का असो ना, माझ्या लाईफमध्ये ते आत्ता आलेत. पण माधुरीताईची साथ मी कधीच सोडणार नाही. आणि मी स्वप्नात पण विचार करू शकत नव्हती की बापरे, माधुरीताईसारख्या एवढ्या महान व्यक्ती मला जवळ करतील म्हणून. आणि माझ्यावर एवढा विश्वास ठेवला, तो विश्वास मी त्यांचा कधीच तुटू देणार नाही. आणि मी चुकीची नाहीच, ते वेळ आल्यावर साबित होईलच. आता जे काही आहे ते सगळं कायद्याने जाणारी गोष्टी, त्याच्यामुळे मला यूट्यूब चॅनलवर कोणताही विषय घ्यायचा नाही. मला फक्त माझे डेली रुटीन शेअर करायचे. आता बघा, मला रूम चेंज करायची आहे, कारण ही रूम नकोच आता, एवढे सगळे मॅटर झाले म्हणल्यावर का समजू शकता तुम्ही. एकदा ही रूम चेंज केली की मयंक त्याच्या शाळेत, मी माझ्या जॉबला काही का असो ना, एक जॉब बघून ठेवलेला आहे मी. पेमेंट कमी आहे, पण मग साईड बाय साईड जर यूट्यूबचं चार महिन्यालाही एकदा जरी पेमेंट आलं तरी बस आहे मला. यूट्यूबच्या पेमेंटवर काही एवढं हे नाही, पण साईड बाय साईड चालेलच यूट्यूब एक मनोरंजनसाठी म्हणा किंवा एक स्वतः करमणुकीसाठी. बाकी माझी यूट्यूब फॅमिली जे सुरुवातीपासून मला सपोर्ट केलेला आहे त्या लोकांनी, त्या लोकांसाठी माझे व्हिडिओ येत जातील, ते पण नॉर्मल. आणि सगळं काही आता मी कायद्यानेच पुढे जाणार, कायदेशीर करणार सगळ्या गोष्टी, कायदेशीर डिवोर्स घेणार, कायदेशीर लग्न करणार, कायदे सगळ्या गोष्टी कायद्याने जाणार आहे मी आता. हां, काही गोष्टी चुकल्या असतील, मला कोणी समजावून सांगणारं नव्हतं, पण माधुरी त्यांनी खूप काही चांगल्या गोष्टी मला समजावून सांगितल्या आहेत, त्यामुळे आता मी त्यांच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. तर चला, माधुरीताईंनी एवढं सपोर्ट केलं त्याबद्दल त्यांना तर मनापासून खूप धन्यवाद. म्हणजे खूप आशीर्वाद निघतो त्यांच्यासाठी, कारण माझा जीव वाचवून त्यांनी एक जीवनदान तर मला दिलाच आहे, पण माझ्या मुलाला परत एकदा आई मिळवून दिली त्यांनी. कारण मी जर त्या दिवशी रागाच्या भरात किंवा टेन्शनमध्ये काहीतरी केलं असतं जीवाचं, तर आज माझा मुलगा एकटा पडला असता. माधुरीताईसाठी जेवढं बोलावं तेवढं कमी आहे.
माधुरीताई म्हणजे माझ्यासाठी दुसरे स्वामी समर्थ. तर चला पटपट कामं आवरते आता. रूम शिफ्टिंगचं बघते, एवढ्या दोन चार दिवसात रूम शिफ्टिंग झाली की मग मी माझं जॉब, आणि ज्या लोकांना माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी बघत जा, सपोर्ट करत जा. नंतर लाईव्हला पण येत जाईल मी, तुमच्यासोबत बोलून छान वाटतं. बाकी जे लोक चुकीचं कमेंट कर कमेंट करतात किंवा त्रास देतात, त्रास होईल असं वा बोलतात, त्या लोकांना इग्नोरच केलेलं बरं राहील. बाकी जे काही माझ्यावर आरोप लावले गेले ते वेळेनुसार सिद्ध होतीलच, काय खरं काय खोटं ते समोर येईलच. त्यामुळे त्या विषयावर पण नाही बोलायचं मला, कोणाचे नावं नाही घ्यायचे, कोणाबद्दल वाईट पण नाही बोलायचं, कोणाला शिव्या घालत नाही बसायचं. बस झालं, आतापर्यंत खूप चुका केल्यात, इथून पुढं मला कोणतीही चूक न करता आयुष्य एकदम सुखात घालायचं आहे, सुखात जगायचं आहे मला माझ्या मुलासाठी तरी. त्यामुळे चला तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.